नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या आपण बघूया. त्यामध्ये पहिली शेतकऱ्यांविषयी महत्त्वाची बातमी आहे. सिंधुदुर्गात आंबा, काजू बागायतदार, मच्छीमारांचे प्रश्न लक्षवेधी. या विधानसभा निवडणुकीत हे महत्त्वाचे प्रश्न न घेतल्याने शेतकरी नाराज झालेला आहे आणि तीन विधानसभा मतदारसंघात हे सगळे प्रश्न महत्त्वाचे आहेत असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. पुढील बातमी आहे. बळीराजाचे शत्रू असलेली शक्ती सत्तेत येऊ नये, भारत पाटणकर यांचे प्रतिपादन. आंदोलने, मोर्चे काढून शासनावर दबाव आणून टेंभूचे कर्जरोखे काढण्यात आले, याचं श्रेय हे शेतकऱ्यांचं आहे असंही त्यांनी म्हटलं आहे. पुढील बातमी आहे. द्वारकाधीश सहकारी कारखान्याचे 6 लाख टन गाळपाचे 2024चे लक्ष्य आहे. पुढील बातमी बघूया. कोल्हापूर जिल्ह्यात 5000 हेक्टरवर रब्बीची पेरणी पूर्ण. यंदा पावसाचा कालावधी वाढल्यामुळे रब्बी हंगाम हा एक महिना लांबणीवर पडला आहे. जिल्ह्यात आतापर्यंत 5530 हेक्टरवर पेरणी झाल्याची माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या शेतीविषयक झटपट बातम्या. अशाच बातम्या बघण्यासाठी आपण हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.